पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात एकजूट करून उभे असणाऱ्या इंडिया आघाडीत बिघाडी होतीये. 28 पक्षांमधील एक एक पक्ष काढता पाय घेत काँग्रेसवर हल्लाबोल करतोय. अशातच जेडीयूचे नितीशकुमार यांनी तर थेट राजकीय भूकंप करत भाजप प्रणित एनडीएमध्ये एंट्री केली आहे. यामुळे महाराष्ट्रातही बिहार पॅटर्न होणार अशी चर्चा सुरू आहे. राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाला सुरुंग लावत भाजपने लोकसभेसाठी मेगा प्लॅन तयार केलाय. 100% भाजपसाठी साम दाम दंड भेदची रणनीती आखली जाते. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. यापैकी सर्वाधिक खासदार भाजपचे आहेत. 45+ मिशन घेऊन भाजप रिंगणात उतरली आहे. यासाठी शिंदे आणि अजितदादांची साथ त्यांना मिळाली आहे. मात्र समोर आलेल्या वेगवेगळ्या सर्वेमधूनही भाजपला शिंदे आणि अजितदादांचा काहीच फायदा झालेला दिसत नाही. महाविकास आघाडीच्या जास्त जागा जिंकणार असल्याची शक्यता या सर्वेमधून व्यक्त केली जाते. यामुळे भाजप ठाकरेंना सोबत घेत बिहार पॅटर्न राबवणार अशा चर्चांना उधाण आलंय. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत काय म्हणाले पहा. आमच्याकडे पक्ष आणि चिन्ह नाही, सोबत काय म्हणून घेणार अशी संतप्त प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. शिवसेनेसोबत भाजपची पारंपरिक युती आहे. मात्र महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे पाहता ठाकरेंसोबत जुळवून घेणं भाजपसाठी आव्हानात्मक असेल. दरम्यान अशाच प्रकारे नितीश कुमार यांना एनडीएचे दरवाजे बंद असल्याचं स्टेटमेंट अमित शहा यांनी करूनही भाजपने बिहारमध्ये नितीश कुमार यांच्यासोबत सत्ता स्थापन केली आहे. राजकारणात कुणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रामध्येही असाच पॅटर्न राबवला जाणार का पाहणं महत्त्वाचं असेल.